नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिले तर कमी दाबाचं क्षेत्र हे राजस्थानच्या पूर्व भागापर्यंत पोहोचले. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा सुद्धा राजस्थान होऊन इकडे बंगालच्या उपसागरात विस्तारला आहे आणि बंगालच्या उपसागराकडे सुद्धा एक नवीन चक्राकार स्थिती पाहायला मिळते. आणि या सिस्टमच्या आसपास तुम्ही पाहू शकता की पावसाचे ढग हे बऱ्यापैकी दाटलेले आहेत. राज्यात काही अंशी आज विजांसह पाऊस होण्यासाठी वातावरण अनुकूल आहे, कारण कडक ऊन पडले आहे. मराठवाडा विभागामध्ये किंवा मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये थोडंसं बाष्प आहे आणि या कडक उन्हामुळे काही ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन गडगडाट अपेक्षित आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग दिसत आहेत. कोकणात एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष ढग नाहीत. खास करून मराठवाडा, विदर्भ बऱ्यापैकी वातावरण सध्या कोरडं पाहायला मिळतंय. येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक, अहिल्यानगर, सांगलीच्या घाटाकडील भाग असेल पश्चिमेकडील या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाण्यातील काही भाग मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस किंवा इकडे नाशिकचा भाग आहे, काही ठिकाणी मेघगर्जनेसह काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा पाऊस सरी पाहायला मिळतील, पण अजूनही पावसाची व्याप्ती ही सार्वत्रिक नसेल. त्यासोबतच अहिल्यानगर राहिलेला भाग आहे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, बीडचे राहिलेले भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे हलक्या मध्यम पाऊस सरी. वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीकडे विशेष पाऊस नाही, झाला तर क्वचित हलक्या सरी होऊ शकतात, त्या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यापासून पश्चिम भागामध्ये क्वचित एक दोन ठिकाणी एकदम हलक्या थेंब किंवा हलक्या सरी होऊ शकतात, विशेष मोठा पाऊस याही भागांमध्ये नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.